संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी नाशिक शहरात दाखल झाली आहे. नाशिक प्रशासनाच्या वतीनं पालखीचा जंगी स्वागत करण्यात आलं आहे. तर पादुकांचे दर्शन घेण्यासाठी नाशिककरांनी गर्दी केली आहे. तसेच पालखीमध्ये ठेवण्यात आलेल्या वाहतुकीचं दर्शन घेण्यासाठी नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि त्यांची पत्नी, नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा खत्री यांनी दर्शन घेतले. तसेच टाळ हातात घेऊन दिंडीमध्ये सहभागी झाले. दिंडी आज सकाळी जुना नाशिक येथे काजीपूर विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये आगमन झालं आहे.
निवृत्तीनाथ महाराज की जय.
मॅडम, मॅडम, हळू हळू.
दुपारचे जेवण झाल्यानंतर आजचा मुक्काम गंगेवर, दिंडीचा मुक्काम नाशिकमध्ये आहे आणि उद्या पंढरपूरकडे दिंडीचं प्रस्थान होणार आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.